नाशिक शहरातील तरुणांमध्ये वाढती केस गळती आणि त्यातून उद्भवणाऱ्या आत्मविश्वासाच्या समस्यावर आता एक आदिवासी पारंपरिक उपाय उपलब्ध होणार आहे. नीलांबरी आदिवासी हर्बल हेअर ऑईल या नैसर्गिक उत्पादनाच्या माध्यमातून केस गळती, टक्कल, केसांची वाढ न होणे यासारख्या समस्यांवर उपाय उपलब्ध करून देण्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे आयोजन नीलांबरी हर्बल हेअर ऑइलच्या संचालिका नेहा उपासनी व अमित जगताप यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून विशेष म्हणजे कोल्हापूरचे सुप्रसिद्ध हेअर ट्रेनर सलमान भाई हे देखील या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन धर्मवीर सुनील नाना बागुल यांच्या हस्ते होणार असून यामध्ये अनेक समस्याग्रस्त नागरिकांना थेट मार्गदर्शन आणि उपाय मिळणार आहेत. कार्यक्रमाचे ठिकाण व वेळ: श्री संताजी मंगल कार्यालय, अशोक स्तंभ, नाशिक, सकाळी 8 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. संपर्क 73919 99222 तसेच 9552550036. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे नाशिकमधील तरुण तरुणींना केसाच्या समस्येमुळे नोकरी, विवाह आणि व्यक्तिमत्व विकासात येणाऱ्या अडचणीवर मात देणे. आदिवासी पद्धतीने तयार केलेले हे तेल रासायनिक मुक्त, साईड इफेक्ट नसलेले आणि प्राचीन वन औषधीचा वापर करून बनवलेले असल्यामुळे वेगळेपण जपते. कार्यक्रमादरम्यान प्रत्यक्ष केसांची तपासणी, मार्गदर्शन आणि थेट ऑइल विक्रीची करण्यात येईल. दरम्यान या प्रसंगी नेहा उपासनी यांनी सांगितले, आता केस गळतीसाठी मुंबई, पुणे, औरंगाबादमध्ये धावपळ करण्याची गरज नाही. नाशिकमध्येच आम्ही दर्जेदार उपाय घेऊन आलो आहे. त्यांनी नाशिककरांना या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
मी नेहा उपासनी. त्रिमूर्ती चौकामध्ये आपलं नीलांबरी आदिवासी हेअर ऑइल म्हणून शॉप आहे. आत्तापर्यंत 8 ते 9 महिन्यामध्ये, म्हणजे मी शॉप ओपन करून 8 ते 9 महिने झाले. या 8 ते 9 महिन्यामध्ये मला असं आढळलं की नाशिकमध्ये केसांची समस्या असणारे खूप जास्त लोक आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून आम्ही नीलांबरी आदिवासी हेअर ऑइल माध्यमातून कोल्हापूरचे जे हेअर ट्रेनर आहेत सलमान सर, त्यांना ह्या माध्यमातून इथे बोलवत आहे, जेणेकरून ज्यांना टक्कल पडलेलं आहे, ज्यांना केसांची समस्या आहे, त्यांचा हा प्रॉब्लेम कुठेतरी मार्गी लागावा ह्या म्हणजे या उद्देशाने त्यांना आपण इथे बोलवलं आहे.
हा जो कार्यक्रम आहे, अशोक स्तंभावर संताजी मंगल कार्यालय म्हणून आहे, त्या ठिकाणी आपण उद्या सकाळी म्हणजे 15 जूनला रविवारी सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी नाशिकमधला माझ्या सगळ्या बांधवांना माझं असं आव्हान आहे की ह्या संधीचा तुम्ही लाभ घ्यावा आणि तुमचा गेलेला कॉन्फिडन्स, तुमचा गेलेला सेल्फ कॉन्फिडन्स, ज्याचे लग्न होत नाहीये, ज्यांना केसांची समस्या आहे, अशा लोकांनी तिथे येऊन ह्या संधीचा लाभ घ्यावा. आदिवासी हेअर ऑइल हे ऑइल तर आहेच, ह्या ऑइलच्या माध्यमातून खूप लोकांच्या समस्या दूर झालेल्या आहेत. तरी पण त्यातूनही टक्कल ज्यांना आहे किंवा ज्यांना ॲलोपेशिया आहे किंवा ज्यांना जेनेटिक प्रॉब्लेम आहे, जेनेटिक टक्कल आहे, अशा लोकांसाठी काहीतरी करता यावे ह्या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी 8 वाजता माननीय सुनील भाऊ बागुल म्हणजे आमचे नाना सकाळी दीपज्योत करण्यासाठी येणार आहेत. त्याच्यानंतर हा कार्यक्रम चालू होईल आणि सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.